आज ते कुटुंबामध्ये परत आलेले आहेत, त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. इतक्या वर्षामध्ये आम्ही एकीकडे काम करत जरी असलो, ते वेगळीकडे काम करत जरी असले, त्या त्या पक्षामध्ये काम करत असताना आमचे किती जरी संबंध ताणले, पण आम्ही त्याच पक्षाच्या निष्ठेपोटी आम्ही कामं केली. एक दुसऱ्याच्या विरोधात आम्ही लढलो देखील, पण त्या त्या पक्षामध्ये प्रामाणिक राहिले. पण अनेक वर्षांपासूनचे संबंध, जसं तर मी माझ्या मनोगतातही बोललेलो, माझ्या लहानपणापासून मी तेली साहेबांबरोबर काम करतोय. मी कोणी नसताना राजकारणामध्ये माझी एंट्री झाली नव्हती आणि राणे साहेबांनी तेली साहेबांना सांगितलं की निलेशला जिल्ह्यामध्ये सक्रिय करण्यासाठी तुम्ही त्याला सोबत ठेवा आणि तिथून माझी सुरुवात झाली. एवढा मोठा अनुभव असलेला व्यक्ती आणि प्रशासनामध्ये त्यांची पकड मी बघितलेली आहे. त्यांनी आमदार म्हणून जे काम केलं विधान परिषदेमध्ये ते मी जवळून बघितलेलं आहे. कोकणाबद्दल, सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचं फक्त माहिती असून उपयोग नसतो, तर त्याच्यावरती उपाय काय हा त्यांच्याकडे उपाय पण तयार असतो. हा सगळा त्यांच्याकडे जो अनुभवाचा साठा आहे, नॉलेज आहे, ह्याचा निश्चित फायदा शिवसेनेला होणार आणि अनेक पक्षप्रवेश ह्यानंतर देखील शिवसेनेमध्ये आपल्याला होताना दिसतील. आजही जर तुम्ही बातम्या बघितल्या आणि मागच्या 10 महिन्याचं चित्र बघितलं तर सर्वात जास्त पक्षप्रवेश कुठल्या पक्षात होत असतील महाराष्ट्रभर, फक्त मी जिल्ह्यातलं सांगत नाही, महाराष्ट्रभर जर कुठल्या पक्षामध्ये सर्वात जास्त पक्षप्रवेश होत असतील तर ते आमच्या शिवसेनेत होत आहे. लोकांना शिंदे साहेबांवर विश्वास आहे. त्यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी कामं केली, तळागाळाची लोकमान्य जी कामं, जी लोकांनी त्याचा फायदा घेतला, लोकांना मान्य झाली, लोकांना आवडली आणि त्याचा फायदा आम्हाला ह्या तिथे युती होणार की नाही, ती कशी होणार हे ठरवण्याचे अधिकार आमच्याकडे नाही, जिल्हा पातळीवर नाही. हे सगळे आमचे वरिष्ठ जे आमचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत आणि बाकीच्या पक्षातले तेथे जे नेते आहेत ते बसून, राणे साहेब आहेत, खासदार राणे साहेब, ते हे सगळे निर्णय घेणार आहेत. म्हणून युतीबद्दलच्या प्रश्नांवर मी आताच माझं जे काय सांगायचं ते सांगून टाकलं, कारण का तुम्ही 100% तो प्रश्न विचारणार हे माझ्या मनामध्ये खात्री आहे. तर हे असं जरी असलं तरी मी मनापासून परत एकदा तेली साहेबांचं मी स्वागत करतो.
आणि आता त्यांचं आपण निवेदन ऐका.